या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
सांगोला तालुक्यातील वंचित 12 गावांसाठी वरदायिनी असलेल्या बहुप्रतीक्षित स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली. सुमारे ३९ हजार एकर क्षेत्राला या योजनेचे पाणी मिळणार असून यासाठी ८८३ कोटी रुपयांच्या खर्चाच्या नियोजनाला मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता मिळाल्याची माहिती शहाजी पाटील यांनी दिली. सन १९९७ मध्ये मूळ मंजूर असलेली ७३.५९ कोटी रुपयांच्या सांगोला उपसा सिंचन योजनेच्या कामाला सन २००० साली प्रशासकीय मान्यता मिळाली होती. त्यावेळी १६ हजार एकर क्षेत्र यामध्ये समाविष्ट होते. परंतु सन २००० ते २०१९ या काळामध्ये सदर योजनेच्या कोणत्याही कामाला सुरुवात न झाल्याने मंजुरीनंतर 5 वर्षांनी सन २००६ साली याची प्रशासकीय मान्यता व्यापकच झाली. आमदार झाल्यानंतर शहाजी पाटील यांनी सन २०२० सालापासून या कामाचा पाठपुरावा केला व नव्याने 12 वंचित गावे व सांगोला शाखा कालव्यावरील उच्च भागामध्ये असणारी गावे यासाठी प्रस्ताव तयार करून सुमारे ३९ हजार एकर क्षेत्राचा यामध्ये समावेश केला.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त ₹199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त ₹499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.